नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष donald trump हे सध्या त्यांच्या नवनव्या निर्णयांमुळे जगभर चर्चेत आले. अशातच आता त्यांनी ब्रिक्स राष्ट्रांबाबत नाराजी व्यक्त केली आहे. ब्रिक्स राष्ट्रे brazil, russia, भारत, चीन व दक्षिण आफ्रिका त्यांचं नवं चलन सुरू करण्याच्या प्रयत्नात असल्याच्या बातम्या अलीकडच्या काही महिन्यांपासून आंतरराष्ट्रीय पातळीवर चर्चेत आहे. मात्र ट्रम्प यांनी यावरून ब्रिक्स देशांना थेट धमकी दिली आहे. donald trump म्हणाले, ब्रिक्स देशांनी एक गोष्ट ध्यानात घ्यावी की ते डॉलरला पर्याय निर्माण करू शकत नाही. जर तसा प्रयत्न होत असल्यास अमेरिका ब्रिक्स राष्ट्रांवर शंभर टक्के लावू शकते. समाज माध्यमांवर यासंबंधीची एक पोस्ट लिहिली आहे. यामध्ये त्यांनी म्हटलंय की ब्रिक्स देश अमेरिकन डॉलरच्या वर्चस्वाला आव्हान देऊ पाहत आहे आणि गेल्या काही महिन्यांपासून आम्ही केवळ बघ्याच्या भूमिकेत आहे. मात्र आता तसं चालणार नाही. अमेरिकेच्या वर्चस्वाला आव्हान देण्यासाठी ब्रिक्सने नवीन चलन तयार करू नये. तसेच ब्रिक्सच्या प्रभावाखाली असलेल्या राष्ट्रांना माझं सांगणं आहे की त्यांनी या ब्रिक्स चलनाचं समर्थन करू नये. ही अट मान्य न करणाऱ्या ब्रिक्स देशांवर शंभर टक्के कर लागू केला जाईल. जे देश ही गोष्ट मान्य करणार नाही त्यांच्यासाठी अमेरिकन मार्केटचे बाजार दरवाजे बंद होतील. त्यांनी नवं मार्केट शोधावं. मार्केटसाठी तुमच्यासारखेच इतर देश शोधा. ब्रिक्स देश आंतरराष्ट्रीय बाजारात अमेरिकन डॉलरऐवजी इतर कोणत्याही चलनाला प्राधान्य देतील असं मला वाटत नाही. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.